स्थानिक उमेदवार आहेत आपल्या पिंपोडचे आणि अतिशय संवेदनशील असा असलेला आपला प्रश्न इतक्या दिवसाचा, इतक्या वर्षांचा, तो म्हणजे पाणी प्रश्न. वेळोवेळी ज्या ज्या वेळेस आपण करंजकोपमध्ये भेटत असतो, प्रत्येक वेळेस आपलं ह्याच्यावरच चिंतन असतं किंवा आपण जर गेल्या 3-4 इलेक्शनमध्ये सुद्धा आल्यानंतरची आपली भाषणं आणि चर्चा ऐकल्या तर इतर सर्व प्रश्नांमध्ये पण पाण्याचा प्रश्न आपण मुख्यतः चर्चेला जातो. गेल्या काही वर्षामध्ये ज्या काही आपल्या प्रमुख नेत्यांनी राज्यातले प्रयत्न केले आणि वसना वांगणा योजना इथपर्यंत आणली, विशेष करून आपण बोलतो की नियोजन झाल्यानंतर ती पूर्णत्वाला होत असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही आपण पूर्ण नेली आणि आता फेरवाढीमध्ये फेररचनेमध्ये आपल्याला 0.52 TMC पाणी म्हणजे एकूण 1.44 TMC पाणी आपल्या या भागासाठी मिळालेले आहे कोटा म्हणून. परंतु त्याचा उपसा करून त्याचं वितरण ही येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी फार मोठी जबाबदारी आहे की आपल्याला सगळ्या गावांमध्ये पाणी पोहोचवायचं. आणि म्हणून आपल्याला या नियोजनामध्ये आपल्याला हक्काचा माणूस असणं गरजेचं आहे. महायुतीचं सरकार हे विकासाला समर्पित असलेलं सरकार आहे आणि ह्या सरकारनं गेल्या 2.5 वर्षामध्ये जी कामगिरी केली ती तुम्ही सगळ्यांनी पाहिली. वेगवेगळ्या योजनांचा, म्हणजे आता मी बोलत नाही कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा मुलींसाठी मोफत शिक्षण असेल किंवा केंद्राच्या माध्यमातून चाललेली शेतकरी सन्मान निधी असेल, मोफत रेशनिंग असेल, मोफत वीज असेल, एक ना अनेक खूप सारा एक योजनांचा पाळा असेल. परंतु ह्या विकासाच्या समर्पित असलेल्या महायुती सरकारला आपला पाठिंबा गरजेचा आहे. सरकार 100% येणार आहे, परंतु आपला उमेदवार, आपला इथला आमदार हा महायुतीचा असला पाहिजे, तिथले हात बळकट करणारा असला पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांनी अतिशय एक दिलाने येऊन हा निर्णय घेतला आणि महायुतीच्या माध्यमातून त्यांची घोडदौड चालू आहे. उत्तर कोरेगावचे प्रश्न मिटण्यासाठी त्यांची जाण असलेला, आता इथले आपले बहुतेक कार्यकर्ते, नेते मंडळी वारंवार याच्यावर आपण चर्चा करतो, परंतु यावेळेस उमेदवार आपल्याला तसा मिळाला आणि म्हणून करंजकोपवासियांना गेले 2 ते 3 इलेक्शन आपण बघितलं. काही वेळेस म्हणजे बहुतांश वेळेस आपण इथून प्लस राहिलो, पाठीमागच्या वेळेस आपल्याला 92चं लीड होतं. यावेळेस आपण थोडंसं कमी पडलो. ज्या प्रकारचा अजेंडा सेट केला गेला लोकसभेमध्ये, काही नॅरेटिव्ह सेट केले गेले, परंतु आता आपल्याला परत उठून उभं राहायचं आहे. आपला हक्काचा माणूस तिथं जातोय, तो निवडून येतोय आणि या माध्यमातून आपले जे महायुतीचे नेते आहेत, सन्माननीय अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे असतील, त्यांचे हात बळकट होणार आहेत.
सरकारमध्ये आपला सहभाग पाहिजे. हक्काचा आमदार असल्यानंतर बोलता येतं. पाणी प्रश्न आपला अंतिम टप्प्यात आहे. त्याच्याशिवाय ज्या काही आपल्या भागातल्या समस्या आहेत त्या समस्यांची जाण आहे. आणि म्हणून एवढंच मी सांगतो, फार काय बोलणार नाही. वारंवार येतोय आपण, बूथच्या रचना लावलेल्या आहेत आणि आपण बूथ कमिट्यांवर सुद्धा प्रत्येक ठिकाणी जाऊन बोलतोय, त्यामुळं परत परत काय त्या गोष्टी बोलत नाहीत. आज बोलणारे लोक जास्त आहेत, परंतु मायक्रो प्लॅनिंग करून जे आपण सर्वांनी ठरवलेलं आहे, यावेळेस प्रत्येक बूथमधून प्रत्येक मॅन टू मॅन मार्किंग करून आपल्याला ह्यावेळेस प्रचंड बहुमत सिद्ध करायचं आहे. उत्तर कोरेगावमधलं बहुमत हेच आपल्या उमेदवाराचं घरचं मतदान आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं सगळ्यांनी एक दिलानं काम करून येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ चिन्हावर आपल्याला यावेळेस मतदान करायचं आहे. आणि केवळ हे नाही, आपण इथं नेहमी सगळे नेहमी कार्यकर्ते प्रमुख असतो कुठल्याही बैठकीला, मिटिंगला, सभेला. महिलांचं मतदान लक्षात घ्या. आपल्या म्हणजे ती रचना पण आपली लागलेली आहे, सगळ्या घर टू घर आपल्या महिला जात आहेत असं आहे. परंतु लाडकी बहीण योजना असेल किंवा त्यांच्या अनुषंगाने चाललेल्या इतर काही योजना असतील, आपल्याला मार्किंग करून ते मतदान बाहेर आणायचे आणि लवकर सकाळी करून घ्यायचंय. विरोधक काय म्हणतील एक लक्षात घ्या, विरोधकांचा आत्मविश्वास यावेळेस खूप कमी झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचे जे दौरे चाललेले आहेत, बऱ्याच ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी जावं लागतंय त्यांना. तर ही जी परिस्थिती आहे महायुतीला पोषक आहे, त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि करंजखोपमधून आपल्याला जास्तीत जास्त मतदान देऊन 23 तारखेचा गुलाल उधळायचा आहे आणि महायुतीचा उमेदवार आपल्याला. तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.